सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरातील शारदीय नवरात्र उत्सवातील शनिवारी पाचवी माळ होती. मोठ्या उत्साहात या ठिकाणी शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. तर शनिवार दिनांक 27 september पासून खाजगी वाहनांना वनक्षेत्रात बंदी करण्यात आली आहे. मानापुरी येथून बसद्वारेच भाविकांना प्रवेश दिला जात आहे. शारदीय नवरात्र उत्सव श्री क्षेत्र मनुदेवी येथे मोठ्या उत्साहात सुरू आहे. शनिवारी पाचवी माळ होती व या पाचवी माळचा पूजेचा मान मांडळ येथील राज्य परिवहन मंडळाचे कर्मचारी कैलास अर्जुन पाटील यांना सपत्नीक देण्यात आला. सोबत कासोदा येथील प्रगतिशील शेतकरी दीपक पाटील यांनी सपत्नीक आरती केली. दरम्यान आजचा रंग हा राखाडी असल्याने आई मनुदेवीला जलाभिषेक करून राखाडी रंगाचा शालू नेसवण्यात आला. दरम्यान शनिवारपासून ते मंगळवारपर्यंत वनक्षेत्रात खासगी वाहनांना बंदी असल्याने मानापुरी जवळ वाहनतळ उभारून तेथून ST बसद्वारे भाविक भक्तांनी आई मनुदेवीच्या दर्शनासाठी वाट धरली. दरम्यान मोठ्या प्रमाणात मंदिरात गर्दी झाली होती. तेव्हा बघूया आई मनुदेवी येथील शारदीय नवरात्र उत्सवातील विशेष वृत्तांत आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. आज देवीची पाचवी माळ पंचमी. आज देवीला सकाळी अभंग स्नान करण्यात आलं आणि आजचा देवीचा शालूचा रंग हा राखाडी कलर आहे. देवीला नेहमीप्रमाणे चंदनाचं लेपन करून मळवट सुद्धा भरण्यात आलं आहे. आजच्या पंचमीचं महत्त्व जर म्हटलं तर आज देवीला करंजीचा फुलोरा चढवण्यात येतो. फुलोरा म्हटला म्हणजे एक चौकन तयार केलं जातं आणि त्याला करंजी ओढून वरती देवीच्या याच्यावर टांगण्यात येतं. तर आजची ही पंचमीचे दर्शन आपण नक्की करावे ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. बोलूया मनुदेवी माता की जय.
प्रसन्न होसी दासा होसी निज भक्ता, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून विलाशा, नरहर तल्लीन झाला, महादेव तल्लीन झाला, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.